लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
कुराण सांगतं मुसलमान व्हा, बायबल सांगतं ख्रिश्चन व्हा, भगवद्गीता सांगते हिंदू व्हा, पण माझ्या बाबासाहेबांचं संविधान सांगतं मनुष्य व्हा. ज्ञानसूर्य, विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मंगलमय लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार रवींद्र विठ्ठल जाधव, किरण नाना चंद्रमोरे, किरणभाऊ हिरे, धम्मपरिवर्तन सोशल ग्रुप भारतरत्न फाऊंडेशन आणि मित्रपरिवार, नाशिक रोड.